नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी हजारो शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाला मोर्चा. 12 जुलैपर्यंत महामार्ग रद्द करण्याची घोषणा झाली नाही तर पुन्हा रस्त्यावर उतरण्याचा इशारा. 100 कोटी रुपयांच्या निधीतील 5 प्रमुख रस्ते अपूर्ण असतानाही रस्ते पूर्ण झाल्याचा महापालिकेचा दावा आम आदमी पक्षानं काढला खोडून. महापालिका अधिकारी धारेवर. लोकसभा निवडणुकीत महायुतीची पीछेहाट ही सामूहिक जबाबदारी. आरोप प्रत्यारोपातून महायुतीमध्ये संशयाचं वातावरण नको, नामदार हसन मुश्रीफ यांची स्पष्ट भूमिका. तावडे हॉटेल ते मार्केट यार्ड दरम्यानच्या नाल्यातील दूषित पाण्यामुळे पंचगंगेच्या प्रदूषणात वाढ. मंजूर असलेला सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प सुरू करण्यासाठी कृती समितीचा आग्रह. आणि कडाक्याचं रखरखीत ऊन आणि उष्णता रोखण्यासाठी झाडं निभावतील महत्त्वपूर्ण भूमिका. सावली आणि ऑक्सिजन देणारी झाडं लावून तापमान नियंत्रणासाठी हातभार लावण्याची गरज.